करवीर तालुक्यातील शिंगणापूर ग्रामपंचायतीकडून अल्पसंख्याक समाज मतदार नोंदणी न करण्याबाबतच्या वादग्रस्त गावसभा ठरावाविरोधात विविध संघटनांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे तक्रारी केल्या आहेत. या प्रकरणाच्या चौकशी दरम्यान येथील ग्रामसेविका दीपाली एडके यांची बदली करण्यात आली आहे. अठ्ठावीस ऑगस्टच्या गावसभेत हा वादग्रस्त ठराव झाल्याची प्रत सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. याबाबत लोकनियुक्त सरपंच रसिका पाटील यांनी खुलासा करत माफी मागितली होती. पंधरा दिवसांपूर्वी या ठरावाविरोधात विविध संघटनांनी संबंधितांवर कारवाईसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी तात्काळ चौकशीच्या सूचना दिल्या होत्या. ही चौकशी सुरू असताना ग्रामसेविका दीपाली एडके यांची बदली झाली आहे. काल सोमवारी त्या शिरोळ पंचायत समिती येथे हजर होऊन वीस ऑक्टोबरपर्यंत रजेवर गेल्याचे समजते आहे. तर शिंगणापूर ग्रामपंचायतीसाठी स्वाती देशपांडे यांच्याकडे प्रभारी ग्रामसेविका पदभार सोपवण्यात आला आहे. अद्यापही या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचे समजते आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.